सध्या राज्यामध्ये मात्र मान्सून पूर्णपणे सक्रिय झाला आहे. मान्सूनने कोकणाचा संपूर्ण भाग व्यापला असून यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही भाग मान्सूनची एंट्री झाल्याचं स्पष्ट दिसत आहे. तसंच राज्यभरात पावसाने हजेरी लावली असून पुढील 3 तासासाठी मात्र मुंबई, रायगड, ठाणे आणि पालघरसाठी मात्र रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच पुढील काही तास चारही जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचसोबत संपूर्ण कोकणमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली असून पुढील 2 ते 3 दिवस मोठ्या पाऊस होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस सुरू असून अनेक नद्या देखील भरून वाहत आहेत. दरम्यान घाट परिसरातून जाताना काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. तसंच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गसाठी ऑरेंज अलर्ट असून काही ठिकाणी 100 मिमीहून अधिक पावसाची शक्यता आहे.